राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ठळक बातम्या आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यात सात हजार रुपये जमा होतील किंवा उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात सात हजार रुपये जमा होतील. कर्जमाफी टप्प्याटप्प्याने होणार आहे याची देखील अपडेट आहे. पीक विमा, अतिवृष्टी, नुकसान भरपाई, त्यासोबतच पीएम किसान आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वाची व मोठी खुशखबर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कर्जमाफीबद्दल मोठी दिलासादायक बातमी, कर्जमाफी टप्प्याटप्प्याने होणार, बातमी या ठिकाणी तुम्ही बघू शकतात.
घोषणा केलेली आहे, आम्ही काही नाकारत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये बघा, अ, शेवटी आपल्याला अ, काही गोष्टी वस्तुस्थितीवर आधारित टप्प्याटप्प्याने जायचं आहे. लाडक्या बहिणींचा अ, योजना आपल्याला कंटिन्यू करायची आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी पण एकवीसशे रुपयाचं जे नियोजन आपल्याला करायचं आहे.
पीक कर्जाची परतफेड न केल्याने शेतकऱ्यांचे बँक खाते गोठवले, शेतकरी हवालदिल, बँकेच्या सक्तीच्या वसुलीमुळे चिंतेत. त्यासोबतच कर्जमाफीचे आश्वासनाचे काय झाले? एकतीस मार्च ही कर्ज परतफेडीची अंतिम मुदत होती, ती संपताच बँकेने आता कडक कारवाई करत वसुली सुरू केलेली आहे. नवे दर लागू झाल्याच्या नंतर तुमचे वीज बिल वाढणार. महावितरण यांनी परिपत्रक काढून वीज ग्राहकांना दरवाढीचा दिला धक्का. तर असे असतील वाढीव वीज बिल, या ठिकाणी तुम्ही मोबाईलवर तुमच्या बघू शकतात. नांदेड जिल्ह्यात आणखी दोन दिवस येलो अलर्ट देण्यात आला. अवकाळी पाऊस व गारपीट देखील होईल. टोमॅटो उत्पादक झाले लालबुंद, बाजार समितीत आवक वाढल्याने दर घसरले, शेतकऱ्यांना बसत आहे आर्थिक फटका. दहा रुपयाला दीड किलो टमाटे मिळत आहेत. उत्पादनासह रहिवासी पुरावा द्या, नसल्यास राशन कार्ड आता रद्द होणार, कारवाई होणार. हिंगोली जिल्ह्यामध्ये शासकीय यंत्रणेकडून पात्र शिधापत्रिका धारकांची शोध मोहीम सुरू करण्यात आली. जुलै दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. नुकसान झाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी वेळेत पीक विमा तक्रार दाखल केली. कंपनीकडून पंचनामा देखील झाला. मात्र तब्बल नऊ महिने उलटून देखील शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. कर्जफेडी अभावी शेतकऱ्यांचे खाते होल्ड, खरीपांचे नुकसान भरून निघाले नाही, रबीचा पैसाही हातात नाही, शेतकरी हतबल. महायुतीने कर्जमाफीचा शब्द पाळावा, चोपडा येथे काँग्रेसची मागणी. तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी दिले निवेदन. आणि शेतकरी मित्रांनो, पन्नास रुपयांनी केंद्र सरकार घरगुती वापरांचा गॅस सिलेंडरच्या किमती वाढविल्या आहेत, यामुळे थोडी झळ बसणार आहे. अवकाळीचा फटका, आंब्याचे मोठे नुकसान, पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांकडून केली जात आहे मागणी. अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील.
उन्हाळ्यातही जनावरांच्या बाजारात तेजी, जर्सी चाळीस ते पंचावन्न हजार, एच एफ सत्तर ते नव्वद हजारांना. भरड धान्य नोंदणीकडे शेतकऱ्यांचा कल, हरभरा तुरीकडे फिरवली पाठ. दोन एप्रिल पासून सुरू झाली शेतकऱ्यांची नोंदणी, हमीभावापेक्षा जास्त भाव मिळण्याचा परिणाम. शेतकरी मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा, तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे. पेट्रोल डिझेल स्थिर आहे, पण सिलेंडर मात्र भडकला. कसा ओढायचा संसाराचा गाडा? लाडक्या बहिणीच्या बजेटला कात्री, गॅस पन्नास रुपयांनी महागला. एस टी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, दर महिन्याला सात तारखेला न चुकता पगार मिळणार. मंदीनंतर सोने आणि चांदी पुन्हा एकदा आज तेजीमध्ये आहेत. आजचे सोन्याचे चांदीचे भाव तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. मोबाईलवर बोलताना वाहन चालविले तर आपले लायसन्स आता निलंबित करण्यात येणार. आर टी ओनी दिलेल्या सर्व नियमांचे पालन करा. तीन महिन्यात चालन भरणे आहे गरजेचे. बांबू खरेदी विक्री केंद्र सुरू करणार. तीन दिवसीय बांबू वस्तूंचे प्रदर्शन सुरू. तेरा एप्रिल पर्यंत बांबू वस्तूंचे चालणार प्रदर्शन आणि विक्री. गौरी गणपतीपासून शिदाचा आनंद हरविला. लाडकी बहीण योजनेमुळे आनंदाचा शिदा योजना गुंडाळली तर नाही ना? प्रलंबित वेतन, घरभाडे भत्ता, महागाईचा भत्ता पंचावन्न टक्के द्यावा, एस टी कर्मचारी संघटनेच्या कर्मचाऱ्यांचे निर्देशने. शेतकऱ्यांना संकट काळामध्ये विमा दिला जातो. शेतकरी याच रकमेवर आर्थिकदृष्ट्या अवलंबून असतात. परंतु मागील वर्षी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या कापूस, तूर, बाजरी व मूग या पिकांचे अतिवृष्टीमुळे नुकसान होऊन देखील पीक विमा शेतकऱ्यांना अद्यापही वितरित करण्यात आला नाही. विमा कंपन्याचा अहिल्यानगरमधल्या शेतकऱ्यांना ठेंगा, ती नुकसान भरपाई नाहीच. नुकसान भरपाई शेतकऱ्यांना कधी मिळणार? आर्थिक अडचणीचा सामना करत असलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सक्तीच्या कायदेशीर कर्ज वसुलीस पुढील तीन महिने स्थगिती देण्याचा महत्त्वाचा निर्णय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी घेतला महत्त्वाचा निर्णय. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. लाडकी बहीण योजनेत दर महिन्याला दीड हजार रुपये मिळतात, मात्र एप्रिल महिन्यात काही महिलांना तीन हजार रुपये दिले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. काही महिलांना मार्च महिन्याचा हप्ता मिळाला नाही. तांत्रिक कारणामुळे महिलांचा हप्ता रखडला असू शकतो. ज्या महिलांना मार्चचा हप्ता मिळाला नाही त्यांना दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र दिले जाणार आहेत. परंतु मार्च महिन्यात जवळपास सर्वच पात्र महिलांना पैसे देण्यात आले आहेत. ज्या महिलांना तांत्रिक अडचणी आले असतील अशा महिलांना एप्रिलमध्ये तीन हजार रुपये दिले जाण्याची शक्यता आहे.
शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, केंद्र सरकारच्या या योजनेतून दर महिन्याला तीन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार. शेतकरी मित्रांनो, बातमी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची व मोठी खुशखबर आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे. त्यापैकी पीएम किसान सन्मान निधी योजनेसोबतच आता पीएम किसान मानधन पेन्शन योजनेचा मोठा लाभ शेतकऱ्यांना मिळणार. जर तुम्ही पीएम किसान योजनेचे हप्ते घेत असाल तर कोणत्याही कागदपत्रांच्या झंझटीशिवाय तुम्ही पेन्शन योजनेत सहभागी होऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की या योजनेसाठी लागणारे मासिक योगदानही तुमच्या खिशातून न जाता पीएम किसानच्या निधीमधून हप्त्यांमधून आपोआप कापले जाईल. शेतकरी मित्रांनो, या योजनेस पात्र होण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी नियम आणि तुम्हाला कशा प्रकारे अनुदान मिळेल याची माहिती पाहूयात. पीएम किसान मानधन योजना ही छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची पेन्शन योजना आहे आणि या योजनेत अठरा ते चाळीस वयादरम्यान नोंदणी करता येते. शेतकऱ्यांना त्यांच्या वयानुसार दर महिन्याला पंचावन्न ते दोनशे रुपये योगदान द्यावे लागते. वयाच्या साठ वर्षानंतर शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळेल, म्हणजेच वर्षाकाठी छत्तीस हजार रुपये ही पेन्शन आयुष्यभर मिळत राहील. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणते कागदपत्रे लागतील संपूर्ण माहिती. जर तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर पेन्शन योजनेसाठी कोणतीही कागदपत्रे सादर करण्याची तुम्हाला गरज नाही. पीएम किसान योजनेत नोंदणीच्या वेळीच तुमची सर्व कागदपत्रे सरकारने जमा केली आहेत. याशिवाय पेन्शन योजनेसाठी लागणारे मासिक योगदान थेट पीएम किसान सन्मान निधीच्या रकमेतून कापले जाणार, त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक भार पडणार नाही. या योजनेअंतर्गत अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर P M Kisan dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही माहिती मिळवू शकतात. आता शेतकरी मित्रांनो, वर्षाकाठी बेचाळीस हजार रुपये तुम्ही कसे मिळवू शकतात तर पीएम किसान सन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांना तीन हप्त्यात सहा हजार रुपये मिळतात. पेन्शन योजनेसाठी कमीत कमी सहाशे साठ रुपये पंचावन्न रुपये महिन्याला आणि जास्तीत जास्त दोन हजार चारशे रुपये म्हणजेच की दोनशे रुपये महिन्याला योगदान लागते. समजा जास्तीत जास्त दोन हजार चारशे रुपये कापले गेले तरी सन्मान निधीतून तीन हजार सहाशे रुपये शेतकऱ्यांना खात्यात शिल्लक राहतील. वयाच्या साठ वर्षानंतर शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन सन्मान निधीच्या सहा हजार रुपये मिळतील, म्हणजेच वर्षाकाठी बेचाळीस हजार रुपये त्या शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. घरकुल लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर. घरकुलासाठी आता नवा सर्वे, नवीन नियम व अनुदानामध्ये वाढ करण्यात आली. कशा प्रकारे अनुदान तुम्ही मिळू शकतात याची माहिती पाहणार आहोत. वंचित लाभार्थ्यांना दिलासा, दुसऱ्या टप्प्यातील कामास परवानगी देण्यात आली आणि या योजनेतून घरकुल बांधण्यासाठी आता एक लाख पंचावन्न हजार रुपये मिळतात. त्यामध्ये शौचालयासाठी बारा हजार रुपये, मजुरांसाठी सव्वीस हजार, सौर ऊर्जा पॅनलकरिता पंधरा हजार, असे एकूण दोन लाख पाच हजार रुपये मिळत आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांकडे नागरिकांकडे जमीन नाही त्यांना जागा खरेदीसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय अर्थसहाय्य योजनेतून एक लाख रुपये मिळतात. लवकरच नव्या सर्वेक्षणाची सुरुवात होणार. आणि शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमधील प्रत्येक अपडेट तुमच्यासाठी आणि इतर शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची, त्यामुळे हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा. जिल्हानिहाय पीक विमा भरपाईचा विचार करता परभणी जिल्ह्यात सर्वाधिक विमा भरपाई मंजूर झाला. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण चारशे सव्वीस कोटी विमा भरपाई मंजूर झाली आहे. आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यात पीक विम्याची भरपाई मंजूर झाली. आणि शेतकरी मित्रांनो, पीक विमा आजपासूनच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातील पीक विम्याबद्दल अपडेट पाहिजे तो जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हमी भावाकडे झेपवणारा सोयाबीन दर गडगडला. आज बाजार समितीत सर्वसाधारण चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला दर आहे. अखेर पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा, स्वाभिमानीच्या आंदोलनाला यश आले. खरीप हंगाम दोन हजार चोवीस ची पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा नुकसान भरपाई रक्कम आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पूर्णा तालुका परिसरातील शेतशिवारामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी झाली होती. म्हणजेच ही अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील अपडेट. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कपाशी आणि सोयाबीन पिकांसाठी शासनाच्या अर्थसहाय्य योजनेअंतर्गत एकूण तीन लाख वीस हजार सातशे पाच शेतकऱ्यांपैकी चार एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत दोन लाख चाळीस हजार आठशे सात शेतकऱ्यांना एकशे अकरा कोटी तीन लाख सत्तेचाळीस हजार सातशे सत्तर इतका निधी वितरित करण्यात आला आहे. ही माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयातर्फे देण्यात आली. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. अतिवृष्टीग्रस्तांच्या याद्या अपलोड करण्याचे काम पूर्ण होईना, मदत कधी मिळणार? जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त सत्तावन्न हजार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एकोणऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी मंजूर झाले. अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील.